शनिवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी जत तालुक्यातील आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी विक्रम फाउंडेशनतर्फे सलाम तुमच्या कार्याला या नावानं एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिला कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी उपस्थित महिला कार्यकर्त्यांशी संवाद साधला. ग्रामीण भागातील आरोग्य सेवेत या सेविकांचं योगदानाचं आमदार सावंत यांनी कौतुक केलं. कार्यक्रमात सर्व सेविकांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच रील स्टार ताई संभाजी नुलके यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. महिलांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमात उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये सांगली अपर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती रितू खोखर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली माननीय संदीप यादव, जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय विजयकुमार वाघ, बाल विकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती जत श्रीमती शकुंतला निकम, तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती जत सौ डॉक्टर हेमा कांबळे, जिल्हाध्यक्ष अंगणवाडी संघटना माननीय नदिरा नदाफ, तालुका अध्यक्ष आशा सेविका माननीय मीना कोळी, तालुका अध्यक्ष अंगणवाडी संघटना माननीय माधुरी जोशी, भारुडकार माननीय रामभाऊ हेगडे, येरळा प्रोजेक्ट सोसायटीचे प्राध्यापक नारायण देशपांडे तसंच हजारोंच्या संख्येनं महिला भगिनी उपस्थित होत्या. ग्रामीण भागातील आरोग्य सेवेत महत्वाची भूमिका बजावणाऱ्या या कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाचा गौरव करणारा हा कार्यक्रम विशेष लक्षवेधी ठरला.
सेविका, मदतनीस यांच्या कार्याचा, त्यांच्या कार्याला सलाम म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणार ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते घाणेकर मॅडम, त्याचबरोबर डेप्युटी सीओ सन्माननीय यादव साहेब, डॉक्टर वाघ, निकम मॅडम, त्याचबरोबर डॉक्टर हेमा कांबळे, त्याचबरोबर मनीषा साळुंके, सुरेखा गोड, त्याचबरोबर सतीश नवले, कनसे मॅडम, सतीश उबाळे, नादिरा नदाफ मॅडम, त्याचबरोबर मीना कोळी आणि ज्यांनी आपल्या तालुक्याचं नाव या ठिकाणी एका वेगळ्या उंचीला आणि एका वेगळ्या क्षेत्रात नेऊन ठेवलं ते आज आपल्या या कार्यक्रमाच्या विशेष सत्कार मूर्ती ताई मुलके, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व आशा भगिनी, त्याचबरोबर आरोग्य सेविका, मदतनीस, फक्त एक माझी पत्नी सोडून आपण या सर्व माझ्या माता भगिनी, कारण बरेच दिवस झाला हा कार्यक्रम घ्यायचा घ्यायचा म्हणून फाउंडेशनचे आमचे जे सूत्रसंचालन करणारे शिक्षण पतसंस्थेचे चेअरमन सकाळपासून ज्यांनी आपल्या या मधुर वाणीतून या ठिकाणी आपल्याला एकसंघ करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला, ते आमचे माने सर, जे विनोदवीर खास करून सांगली जिल्ह्यातून आलेले ऋषभ आकिवाट या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले सर्व आमचे नगरसेवक, मी या निमित्तानं मनापासून विक्रम फाउंडेशनला धन्यवाद देतो, कारण प्रास्ताविकमध्ये माने सरांनी आपल्याला सांगितलेलं की या फाउंडेशनची निर्मिती गेल्या बारा तेरा वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही केली त्यावेळेस या फाउंडेशनच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या आमच्या तालुक्यातील माता भगिनींना एक त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पहिल्यांदा आम्ही तिचं व्यासपीठ म्हणून कार्यक्रम सुरू केले आणि त्या तिचं व्यासपीठाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलेलं की पहिल्यांदा आम्ही दांडिया सुरू केला. त्याचबरोबर असे ज्या तुमच्या सगळ्या आमच्या या माता भगिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही या निमित्तानं केले आणि ते करत असताना सामाजिक बांधिलकी बांधत असताना आम्ही खऱ्या अर्थानं या तालुक्यातील हा आमचा दुष्काळी तालुका म्हणून मॅडम ओळखला जातो. या तालुक्यातल्या मुलांना आणि मुलांना मुलींना फक्त खेळाची एक संस्कृती पहिल्यापासून होती, पण आज तीच संस्कृती शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा आज आपल्याला बघायला मिळते. आणि खऱ्या अर्थानं गेली नऊ वर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही वही वाटप करतो. जे जिल्हा परिषद शाळेतील एक ते आठ वर्गातले जे मुलं आहेत त्यांना या ठिकाणी वही वाटप करतो. अशा पद्धतीचे सामाजिक बांधिलकी म्हणून आज आम्ही हे कार्य करत आहोत. आज आमची या ठिकाणी आलेली भगिनी जी जत तालुक्यातली आहे तिच्या कलांना गुणांना सुद्धा वाव मिळण्यासाठी.